आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
जांभूळवाडी परिसरात एका बावीस वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करून फरार झालेल्या आरोपीस आंबेगाव पोलिसांनी अवघ्या चोवीस तासांत मध्यप्रदेशातील इंदौर येथून ताब्यात घेऊन अटक केली. ही कामगिरी पोलिसांच्या चपळतेचे आणि तांत्रिक कौशल्याचे उत्तम उदाहरण ठरली आहे. दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास जांभूळवाडी तलावाच्या बाजूला एका तरुणाचा खून झाल्याची माहिती आंबेगाव पोलिसांना मिळाली. ही माहिती पंधरा जून रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अंमलदार हणमंत मासाळ व चेतन गोरे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळाली. माहितीच्या तात्काळ तपासणीसाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, तपास पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर आणि इतर अंमलदारांनी घटनास्थळी भेट दिली. पाहणी दरम्यान एका तरुणाचा रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आला. मृताचे ओळख पटल्यावर तो दीपक सुरेश चंडगर, वय एकवीस वर्षे, राहणार प्रतीक हाईट्स, नरे, पुणे असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी दीपक चंडगर यांच्या फिर्यादीवरून आंबेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे चोवीस दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन आणि दोनशे अडतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपासादरम्यान खून करून पसार झालेला आरोपी सूरज गणेश सूर्यवंशी, वय बावीस वर्षे, राहणार पुणे हा इंदौर, मध्यप्रदेश येथे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. ही माहिती मिळताच तपास पथक तात्काळ इंदौरकडे रवाना झाले. पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार चेतन गोरे, हणमंत मासाळ, धनाजी धोत्रे आणि सचिन गाडे या पथकाने इंदौर येथे जाऊन तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपीचा ठावठिकाणा निश्चित केला. इंदौरमध्ये आरोपी सूरज सूर्यवंशीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले गेले. चौकशी दरम्यान त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास अधिकृतपणे अटक करण्यात आली असून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली आंबेगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शरद झिने, पोलीस निरीक्षक गुन्हे गजानन चोरमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, मारुती वाघमारे, पोलीस अंमलदार शैलेंद्र साठे, चेतन गोरे, हणमंत मासाळ, विनायक पाडळे, निलेश जमदाडे, सचिन तनपुरे, प्रमोद कांबळे, धनाजी धोत्रे, सचिन गाडे, प्रमोद भोसले, नितीन कातुर्डे, योगेश जगदाळे, सुभाष गोरे, हरीश गायकवाड, अजय कामठे यांच्या पथकाने केली आहे.